स्वागत आहे सर्वांचं. आज आम्ही दोघी बहिणी मिळून पाच किलोचा डाळबट्टीचा स्वयंपाक बनवणार आहोत बघा. कारण की माझ्या ज्या पार्लरमधल्या मैत्रिणी आहेत ना, त्यांना मी घरी जेवायला बोलवलेलं आहे. आम्ही नवीन घरात राहायला आलो तेव्हापासून मी त्यांना काही बोलवलं नव्हतं आणि आज म्हटलं चला, म्हणजे थोडा वेळ पण होता आणि काही काम पण नव्हतं दुसरं, तर म्हटलं चला सर्वांना आज आपलं घरही दाखवू आणि जेवायलासुद्धा निमंत्रण देऊ. तर माझी लहान बहीण आणि मी दोघी मिळून आम्ही स्वयंपाक बनवत आहोत. तर इथे मी पापड तळून घेते आधी. डाळ शिजायला टाकलेलीच आहे कुकरमध्ये आणि बट्ट्याचंसुद्धा जे गोळे आपण पिठाचे बनवून घेतलेले आहेत ते सुद्धा उकडायला टाकलेले आहेत पाण्यामध्ये. तर पाच किलो पीठ मी घेतलेलं आहे. त्यासाठी मसाला आपला नेहमीचा जो डाळबट्टीसाठी करतो आपण तो मसाला टाकून पीठ छान असं थोडंसं दही टाकून मळून घेतलं आहे आणि त्याचे गोळे करून आता ही माझी बहीण त्याच्याकडे लक्ष देत आहे आणि मी पापड तळून घेत आहे. म्हणजे कसं <clears throat> ladies यायच्या आधी आमचा स्वयंपाक संपूर्ण तयार झाला पाहिजे. तर मला झालेली आहे थोडीशी सर्दी, म्हणून माझा थोडासा आवाज असा वेगळा येत असेल तुम्हाला. तर आता मैत्रिणींना बोलवलेच आहेत, म्हटलं सगळं कसं अगदी पूर्वतयारी नियोजनबद्धच करायला पाहिजे, म्हणजे काही कमी पडायला नको आणि त्यांना असं वाटायला नको की आपल्याला म्हणजे कसं पाहुणचार व्यवस्थित झाला पाहिजे त्यांचा. तर म्हणून आम्ही दोघी बहिणी थोडं लवकरच कामं आवरून पटापट, तिनंसुद्धा तिच्या घरचे कामं आवरून स्वयंपाक करायला म्हणजे मला मदतीला आलेली आहे. तर आता बघा आमची चालू आहे अशी एक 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 धावपळ. सगळं कसं असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर आता ती डाळीला म्हणजे जे वरण असते बट्टीसोबत खायचं त्याला फोडणी देऊन घेत आहे. इकडे पसारा पडलेला आहे. आता आम्ही स्वयंपाक करून घेतो आणि किचन ओटा छान स्वच्छ आवरून घेतो लेडीज यायच्या आधी. म्हणजे लेडीज आल्या की आपलं पटकनी फोटोशूट करायचं, काय जे आहे आपलं <clears throat> घर वगैरे दाखवून द्यायचं आणि लगेचच जेवण द्यायचं त्यांना. म्हणजे कसं घाई गडबड व्हायला नको वेळेवर, म्हणून आम्ही ही सर्व तयारी करून घेत आहोत. माझी भाची मुलगीसुद्धा आहे, त्या छान अशा रांगोळी काढत आहेत दारामध्ये. <coughs> मी इकडे बट्ट्या तळायलासुद्धा सुरुवात केलेली आहे. आधी पापड तळून घेतले, भात लावून घेतला. आता इकडे डाळसुद्धा तयार होत आलेली आहे आणि मी बट्ट्यासुद्धा तळून घेत आहे. तर त्यांना कोल्ड्रिंक्स वगैरे आणून ठेवलेलंच आहे मी, म्हणजे चहा वगैरे तयार करायची गरज पडणार नाही आपल्याला.
आणि ताटं वगैरे सर्वच आम्ही तयारी करून ठेवलेली आहे, फक्त स्वयंपाक तयार करून घ्यायचा. तर हा झटपट असा काही वेळ लागला नाही आम्हाला. नियोजनबद्ध केलं तर पाच किलोची डाळबट्टी करायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, फक्त थोडीशी पूर्वतयारी. आणि आता माझी बहीण सोबतीला आहे म्हणून पटापट मी दोन दोन स्वयंपाक करत आहे बघा. आणि आता डाळसुद्धा झालेली आहे. बट्ट्या राहिल्या होत्या थोड्याशा तळायच्या, तर मग मी काय केलं, दोन्ही इकडे शेगडीवरसुद्धा म्हणजे इंडक्शनवर पण तेल ठेवलेलंच आहे कढईमध्ये, इकडे गॅस रिकामा झाला होता तर त्या गॅसवरसुद्धा एक कढई ठेवलेली आहे. म्हणजे कसं दोन्ही दोन्ही साईडने मला बट्टी तळता येईल. तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, मला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर बघा माझं कसं दोन्ही दोन्ही हाताने काम सुरू आहे आणि हे एक लेडीजच करू शकते. म्हणजे तुम्ही पाहू शकता इकडे पण बट्टी तळत आहे, तिकडेही प बट्टी तळत आहे. तर नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये.